आपल्या परिसरात अनेक प्रकारचे शिकारी पक्षी दिसून येतात. टॉनी ईगल असेल, सुपर्ण गरुड असेल, त्याचबरोबर शिखरा यासारखे पक्षी आपल्या परिसरात दिसतात. इथे एक आपल्याला नागरी घार आलेली दिसते. पावसात सुद्धा भिजली असली तरी पण तीक्ष्ण नजरेनं ती आपलं भक्ष्य कुठे मिळते का याकडे उंचावरून लक्ष देत असताना आपल्याला दिसते. चोच किंवा पाय या दोन्हीच्या साह्यानं हा शिकारी पक्षी आपल्या मजबूत पंजामध्ये एखादी शिकार पकडून आणत असतो. अनेकदा हे पक्षी झाडाच्या शेंड्यावर बसलेले दिसतात, उंचावर बसतात. काही वेळा दोन तीन पक्षी किंवा चार पाच पक्षी एखाद्या ठिकाणी आपल्याला एकत्रित पाहायला बस मिळतात. या पक्ष्यांचं वैशिष्ट्य अजून एक असं आहे की पायाच्या नख्या अतिशय तीक्ष्ण आहेत, तर चोच मांस तोडण्यासाठी अनुकूलित झालेली असते. अतिशय तीक्ष्ण नजरेनं हा संपूर्ण परिसराची टेहळणी करत असताना आपल्याला दिसत आहे. काही वेळा हे पक्षी शिकार करून आणतात आणि त्या शिकारीमध्ये वाटा मिळवण्यासाठी दुसरे काही पक्षी, कावळ्यासारखे पक्षी लुडबुड करतात आणि ती शिकार चोरण्याचा किंवा घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. अशावेळी त्या शिकारीचं रक्षण करणे आणि ती शिकार एकट्याने संपवणे यावर त्यांचा भर असतो. इथे एक उंदीर तुम्हाला बघायला मिळेल. या शिकारी पक्ष्यांना एक उंदीर मारलेला आहे आणि भिंतीवर घेऊन त्याला बसला, पण तेवढ्यात एक कावळा पण तिथं आलेला आहे आणि तो ती शिकार मिळते का, ती शिकार मिळते का पाहायला लागलेला आहे. परंतु या पक्षानं त्याला हाकलून आपली शिकार तिचं रक्षण केलेलं आपल्याला दिसून येतं. मजबूत पायामध्ये तिने शिकार पकडलेली आहे. त्याचबरोबर झाडाच्या फांद्यावर जाऊन अनेक वेळा ही शिकार खाताना आपल्याला बघायला मिळते. मांस तोडण्यासाठी किंवा वरचं कातडं फाडण्यासाठी तीक्ष्ण असे मजबूत चोच तिच्याकडे आहे. पायाची धारदार तीक्ष्ण अशा नख्या आहेत, त्या मजबूत पंजामध्ये पकडून हे शिकारी पक्षी आपली शिकार करताना दिसून.
आपल्या परिसरात असे पक्षी असतील तर ते जपून ठेवणं आपलं काम आहे, त्यांना संरक्षण देणं काम आहे. त्याचबरोबर उंदरांना काही विषारी पदार्थ खायला घातले असतील तर ते त्यांच्या शरीरामध्ये जा जातात आणि म्हणून असे उंदीर विल्हेवाट तुम्ही योग्य पद्धतीनं लावा, त्यांना नैसर्गिक उंदीर खाऊ द्यात.